नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
सुरुवात. पहिला प्रश्न महिला मंडळ सगळ्यांसाठी, जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा आहे. सावध राहा बरं का, परत घोटाळा होईल. आता माझा प्रश्न होता जगात देव आहे का, तुम्ही मला उत्तर दिलं आहे. मग माझा प्रश्न लगेच दुसरा आहे, बसलेल्या पैकी कोणी पाहिलाय का? तुमच्याकडे उत्तर आहे नाही. सावध राहा. आता उत्तर आहे नाही. मग माझे चार वाक्य आहे तुम्हाला. फुलात सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. जगात देव आहे का? आहे. आता पुन्हा उलट फिरा. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे ना. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. उसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण संतांची सेवा केली तर आहे.
देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, शोधोनी पाहे, शोधोनी पाहे.
आहे. एवढं गुलाम कामाची त्यांना सवयच नाही. विठाला विठाला. आपलं एक कीर्तन वाजवणं म्हणजे बाकीच्या बुवांची तीन कीर्तन वाजवणं. चला थोडं माग, थोडं माग, थोडं पुढं. प्रश्न होता जगात देव आहे का? आहे. आता उत्तर मिळालंय. फुलात सुगंध आहे, लाकडात अग्नी आहे, उसात साखर आहे आणि दुधात लोणी आहे. आता उलट फिरवतो थोडं, पटापटा बोलत जायचं फक्त. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही. तुम्ही म्हणाले पुढे महाराज मंडळी, अध्याय नंबर 8, ओवी नंबर 198, ओवी नंबर 199, ओवी नंबर 200 आणि ओवी नंबर 201 कागदावर लिहून घ्या. घरी गेल्या उचका उचका. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. लोहाचे कनक होय, लोखंडाचं सोनं होईल, पण त्याचं लोखंडाचं सोनं होईल, त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही. आणि आपल्याला दुःख येण्याचं कारण ज्ञानच नाही हो. आता ही दिसत नाही एवढी माया सगळं, ही फक्त मेली नाही म्हणून जिवंत आहेत, इथं काहीच नाही. नाही एक प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न तुमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी. बसलेली सगळी माणसं माझ्या सगळं आयुष्यभर कमवलेली इस्टेट तुम्ही कमवता कोणासाठी?
तुमचं उत्तर आहे पोरांसाठी. बसलेल्या कोणत्या बापाचा पोऱ्या बाप मेल्यावर इस्टेट सांभाळायच्या लायकीचा आहे, त्या बापानं बोटवर करायचं. त्याचा इथं भव्य नागरी सत्कार, फक्त बोटवर करायचं. 5 मिनिटं थांबा तुम्ही. मग तुम्हाला हे कुठाने करायला सांगितलं कोणी? याचा अर्थ आपण संसारात अज्ञानानं गुंतलोय, ज्ञानानं नाही गुंतलोय. पण कशानं? म्हणजे दुसरा प्रश्न आहे, त्याला 5 मिनिटं देतो सगळ्यांना. आता नुसते प्रश्न उत्तरच राहतात कीर्तनात. आता दुसरा प्रश्न सगळ्यांसाठी, याला 2च मिनिटं होते, आता याला 5 मिनिटं आहे. तुम्ही आणि मी, पखवादे बिखवादे, गायक वादक, चोपदार फिपदार, इनेकरी फिनेकरी, सिस्टीम वाले सगळे, आयुष्यभर आपण कमवलेल्या इस्टेटीचा रात्रंदिवस कष्ट करून तुम्ही उपभोग कधी घेणार? मी बसून घेतो 5 मिनिटं, तुम्ही मला 5 मिनिटांना उत्तर द्या. उपभोग घेणार कवा? 50 ते झाले, शुगर आहे, शुगर आहे, शुगर आहे, बीपी आहे, झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेला आहेच, मागून ठणका चालूची, पुढं मूतखाडा वळवळ करतोची, गोळ्या मोकाराची, पालत व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मिटवायची गोळी, खायला जेवताना 3 गोळ्या, खाली बसताना एक, <coughs> निम झाल्यावर एक, पुन्हा उठताना एक, काही बाथरूम जाताना गोळी, इकडे खाल्लं तर इकडे पडत, इकडे गोळी बंद, इकडे. मग तुम्ही उपभोग घेणार कवा? सुधरत एक तुम्हाला काय? आपण बंगला बांधल्यावर निलाम एक मुक्काम आपल्या बंगल्यात व्हावा, दुसऱ्या दिवशी नदीवर का जाणं व्हायना. आता आपल्या श्रद्धाला जर बंगल्याची वास्तुशांती येते तर बंगला बांधायची गरज काय? त्याचं एकमेव उत्तर आहे 16व्या अध्यायात आहे, हिता पासोनी काढीती, हित देवोनी वाढवती. आणि आपल्याला नेमकं हितच कशात आहे हेच कळत नाही. आपला एवढाच त्याला काय, गाडी, बंगला, बायको, सासरवाडी, पोरं, नातू, नात, नदी, काय नाही. पैसे घालायचे. 80% ग्रामपंचायत सदस्यांना जर ग्रामसेवकने इंग्रजी शिवी दिली तर ते वन्स मोर म्हणतील अशी परिस्थिती आहे. आहे का नाही बोला? जास्त आहे पण कमी नाही, कळतच नाही ना. हा, काय नाही. आता हे समाज जो आहे ना हा सगळा बाह्य रंगाचा आहे, आनंदाचं काय? अरे एवढं गेल्यावर जगाचं करणार काय? काय करणार? शरीर गेल्यावर, शरीर गेल्यावर करणार काय? आणि गेलं तुमचं शरीर, मागच्या अवलादीला घेणं काय?
काय घेणं तुम्ही आता दुपारी, आता समजा मी कीर्तन संपल्या संपल्या आज मेलो, मेलो समजा, मरणार नाही आज, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार. आपण गेल्यावर जगाचं करायचं काय? वाक्य समजा इंदुरीकरचे वाक्य आहेत, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला की तुम्ही जगातून संपले. लोकांना तुमचं काय घेणं? लोक वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. आता हे माझं मशीन चांगलं आहे, 3-3 4-4 करतोय रोज, मी काही सीझन मधला बुवा नाही, हलक्या हाती 3-4 3-4 करतो. उद्या माझे 2-4 राग पडले, लोक काल तारीख घेतील, लोक म्हणतील हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागलं. पण लोकांना घेणं काय तुमचं? समाजाला तुमचं कवडीचं घेणं नाही. बोला तुमचं काय मत आहे? तुम्ही सरपंच आहात ना, 100 लोक तुम्हाला फोन करतील, एक दिवस माझी व्हा, संपलं तुझ्या जगातून. लोकांना काय घेणं? सरपंचाने भीष्म पडला, कोणी सोडवलं नाही, तुम्ही कोणी घेऊन बसले? ज्याची लंका सोन्याची होती, 1.25 लाख नातू पथ्याला होते, रामाने एकट्यानं रानात मारला, एक त्याच्यातला रानात लढायला उतरवलं नाही, तुम्ही कोण आहेत? आता तसा बारीक अभ्यास केला तर रामापेक्षा रावणाचं सैन्य कमी होतं का जास्त होतं? जास्त होतं. अख्खी लंका त्याची सोन्याची होती, तो काही दुबळ्या पार्टीचा माणूस होता का? आणि हा अंगात वनकले नेसणारा ब्रह्मांड नायक लंकाधीशाला मारू शकतो. याचं कारण आहे, रामाची संपत्ती दैवी होती आणि रावणाची संपत्ती आसुरी होती. हा, रामाची संपत्ती जाऊ द्या, कपडे नव्हते, वडील गेले होते, आई बाजूला होती, भाऊ बाजूला होता, जीवनात दुःखच होतं, एकच भाऊ बरोबर होता, बायको बरोबर होती, बायकोही सोडून दिली ती, पण संपत्ती दैवी होती. आणि याच्याकडे 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, आणि सक्का भाऊ त्याला सांगत होता, सीता नेऊन दे, हाताने झटे होती, तू अजून एवढ्या बायका कर, तुला 80,000 बायका आहे ना, अजून एवढ्या कर, पण सीता नेऊन दे. रावण म्हणला तुला मी प्रवचन करायला नाही बोलावलं, मी आला. कुंभकर्ण म्हणला तू तर मारणार, पण तू मला घेऊन मारणार, मेले दोघांनी. गोष्ट परत नाही, हा विनोद नाहीये, यातलं गांभीर्य ध्यानात ठेवा. तुमचं शरीर थकलं, लोकांना तुमचं काही घेणं नाही.
जन हे सुखाचे दिला घेतल्या ते अंतही काळीचे, अंतही काळीचे नाही कोणी. जन हे सुखाचे दिला घेतल्या ते अंतही काळीचे, अंतही काळीचे नाही कोणी, नाही कोणी,
देव आहे. इथं आलोय बरं का आपण. ए बरे, ए ती खुर्ची ठेव खाली. ए देव आहे. आता उलट फिरायचं बरं का आपलं. हा, करंट लागला का मग सोपं झाला. अभंगाचा करंट लागला पाहिजे. फक्त संतांची सेवा केली तरच ज्ञान येईल. आता पुढे सरकलो आपण. हे गाव आहे, हे गाव आहे, हे गाव आहे. या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटमुक्ती अध्यक्ष मन आहे आणि या गावचा कारभारी मन आहे आणि त्याच्या ताब्यात अख्खं गाव आहे, गाव आहे. आणि तो गडी थोडा नादी आहे. कोण? मन. नादी म्हणजे थोडा चालू गडी येतो. त्याला प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. तुला गर्लफ्रेंड आहे का? नाही, प्रयत्न चालू आहे. बर बर. ए याला गर्लफ्रेंड नाही, किचकट कीर्तन राहतं बरं का. हे गाव आहे, या गावचा पोलीस पाटील मन आहे आणि मनाला एक प्रियशी आहे. ती ह्याच गावात राहते, गल्लीतल्या गल्लीतलं पण आहे. आणि त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे. डोकं खातो बरं का आता. मन आणि त्याला म्हणलं आजारी तुम्ही. मन आणि इच्छा. आता ही पडली त्याच्या प्रेमात, तो पडला हिच्या प्रेमात. घोटाळा असा झालाय, दोघांनी केला आपला तमाशा. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणते झेडपी लागायची शक्यता आहे, 2 महिने कळका, जर लागली तर माळ टिकणार नाही. चला, मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणते 1 तारखेला 10वीचा पेपर आहे. मन म्हणतंय व्यायाम कर, इच्छा म्हणते थंडी वाजते झोपून घे. मन म्हणतंय अभ्यास कर. या दोघांचा खटका आहे, इच्छा आणि मन. आणि त्याच्यात घोटाळा असा झाला, ही पडली त्याच्या प्रेमात, पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. आता नपुसक आहे हे तिला माहित नाही आणि ही पडली त्याच्या प्रेमात. आता घोटाळा असा झाला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होईल का? प्रियकर नपुसक आहे, तिला बाळ होईल का? नाही. तुला काय माहित? बर, नाही होणार. ए नाही होणार. आता माळकऱ्यांना प्रश्न विचारतो, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? सगळे गंध लावणारे. 10 मिनिटं घ्या, अख्खी दुपार घ्या, जाऊ द्या, अख्खा येळ घ्या. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? उत्तर परत ऐका, तिला काम आहे, ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण कामाची तृप्ती करणारा नपुसक असल्यामुळं तिला बाळ होणार नाही. 7वा अध्याय म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली.
काय होवे, ती कामात तारुण्य आली, ती तरुण आहे, वयात आली, पण कामाची तृप्ती झाली नाही, त्याच्यामुळे ती कुमारिका राहिली. मग आता सगळ्या पोरीने उत्तर द्या, तिला धोका बसला कोणाकोण? मनाकोण. आता सगळ्या मुली उत्तर द्या कीर्तनात बसलेल्या, तुम्हाला जर एखाद्या पोराने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, नाही नाही, ती जबाबदारी मी घेतो. पोरं धोका देत नाही, पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कुठून? मिळाले तर धोका देतील, नाही तर मिळतच नाही तर धोका देणार नाही. आता पोरीनं मला सांगा, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, आणि दिलाच तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला वारा लागून देते नाही, भावाच्या तर कानाला खडा नाही, तुम्ही सांगणार कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे. मैत्रिणीला. आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, कोण गेलं बाबाला इच्छा, तिच्या मैत्रिणीचं नावच तुम्हाला माहित नाही, मी सांगितलं तरच कळल. सांगू पटकन, माया. लई किचकट आहे. आता ही कोण आहे? प्रियकर कोण आहे? मन. तो कसा आहे? नपुसक. म्हणजे तिला बाळ होणार नाही. त्या पोरीला बसला धोका, ती गेली मैत्रिणीला सांगायला, तिच्या मैत्रिणीचं नाव माया, आणि ही गेली तिला सांगायला, बाई त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्याने मला रस प्यायला नेलं, मी 9 ग्लास ऊसाचा रस पेले, कारण मी जर्शी होते, आणि मागून मला कळलं त्याच्याकडे पैसे नाही, मग त्यानं घड्याळ गहाण टाकलं आणि मला रस पाजला, आणि मी त्याच्या प्रेमात पडले, आणि सोमठाण्याला जाऊन कांदे वाट्यानं केले, आणि तिथं गेलो मला पोर झालं, आणि त्यानं मला आता पिसवायला सुरुवात केली. ही माया आहे. आता ही गेली तिला सांगायला, बाई मी प्रियकर निवडला ग, पण तो <coughs> तो तर नपुसक निघाला. असं कोण म्हणती? माया. कोणाला सांगती? आपली इच्छा. कोणाला सांगती? मायेला. ती माया म्हणली, बाई तुला तरी प्रियकर आहे, मला तर प्रियकरही नाही, नवराही नाही. लय भारी काय का बरं का आता. मग ही तिला विचारते, का ग तुला तर कोणीच नाही, मग तू ह्या जगात काम काय करते? कोण? माया. माया म्हणली माया म्हणली मी काय काम करते तुला सांगू का? जन्माला आलेला प्रत्येक जीव ईश्वराचा अंश आहे, पण मी त्याला गुंतून मारल्याशिवाय राहत नाही आणि त्याला मोक्ष का जाऊ देत नाही. हाच माझा धंदा आहे.
माझा धंदा एवढाच आहे. अध्याय नंबर 18, ओवी नंबर 100, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोळिया, ना म्हणून हे धनंजया जयापरी. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 329, उपजलिया बालकाशी, नाम न येत आहे पाशी. जन्माला यांने आणि माझा एकच धंदा आहे, जन्माला आणायचा, मोठा करायचा, शाळेत घालायचा, नोकरी लावायचा, बायको करून द्यायची, त्याला पोरगा होऊन द्यायचं, त्याची बायको बाळातीन करायची, हिला नातू दाखवायचा, आट्या काढून मारायचा आणि दुसरा म्हातारा तयार करायचा.
माया विघ्न भ्रमला खरे म्हणता मी मागे खरे, माया विघ्न भ्रमला खरे, माया विघ्न भ्रमला खरे म्हणता मी मागे खरे. येतो संपातीचे वारे साचकारे जाईना,
पखवाज पखवाज.
येतो संपातीचे वारे साचकारे जाईना. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पेटुना, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पेटुना, बंधू सोयरे सोयरे पेटुना.
बाई, मी फक्त जगाला गुंतून मारते आणि पाया पडून सांगतो, कोण कोणचा बाप नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बायको नाही, हा सगळा तमाशा मायेचा आहे. उदाहरणार्थ मुलगा मला आहे, काय माझ्या पोराचा माझा संबंध आहे? मी फक्त त्याचा बाप आहे, त्याला चांगलं शिकवणं आपलं काम आहे, त्याचं नशीब त्याच्या संग, त्याचा भांग वेगळा, त्याची आवड वेगळी, त्याचं राहणं वेगळं. 17वा अध्याय म्हणतो, पाणी दंडानं गेलं, मिरचीला गेलं कडू झालं, काय मिरचीला गेलं तिखट झालं, कारल्याला गेलं कडू झालं, उसाला गेलं गोड झालं, पाण्याचा काय दोष? 17वा अध्याय म्हणतो, कुंभारानं 3 मडके घडवले, एक मडकं दहीहंडीला गेलं, एक मडकं दहीहंडीला गेलं, एक म्हाताऱ्याला लघवीला गेलं, कुंभाराचा काय दोष? हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. कोण कोणचा बाप नाही, कोणी कुणाचं नाही, किस्सा रिकामा, जग समाप्त. कोण बहीण, कोण बहीण?
हे नाही रे नाही कुणाचे नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. हो बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचा सगळे बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय. पाणी सर्व राहिले कुठेतरी धागे दोरे नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. मायेचा बाजार, मायेचा बाजार.
बस. कोण कोण आहे? कोणाला घे नाही. 22 वर्ष सांभाळलेली मुलगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही. सगळे हप्ते पेड करा. कोणाला घे नाही काय, कोणाला काय घेणे? काही माणसं म्हणते माझी बायको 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 ही सगळी बामट्याची टोळी आहे. कोणाला वेळ आहे? काही पोर म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाहिजे झाले. ती प्रेम बिम काय करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करते. प्रेम बिम हा विषय नाही. तिने फक्त तुला भिकारी करायचं तंत्र पाळलंय. तुला काय अक्कल आहे? बॅलन्स तुटा घेतो, गाडीला पेट्रोल तुटा घेतो, तिला घेऊन तोंड बांधून बोंबलत हिंडतो, हॉटेलिंग तू करतो, तुला काय देते ती? तो लग्न करायचं मागितलं तर ती म्हणते मी 9वी पासून जॉईंट आहे. काय राहिलं तुझ्यात? मग तो 90 आणायला सुरुवात करायची. मग हृदय बिघडलं. तुला हृदय नव्हतंच तर बिघडायचं काय समज? हे जे प्रेम आणि काय काय कोण बायको? बाप मेल्यावर बहिणीने खाते पडायचे, तेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. हे जी बहीण, बहीण काय चीज असते. ज्यांच्या वावरातून समृद्धी गेली त्यांना भेटा. पैसे परत गेले पण बहिणी सह्या केल्या नाही. अशा चौघी जणी इथं बसले. काय जी बहीण, बहीण पाया पड, भाऊ पाया पडतोय, बाई सही कर ग सही कर. ती म्हणते थांब त्यांना विचारू दे. त्यांना माहिती आहे बेवड्याला. तो नालायक म्हणतो लावून धर, म्हणणारे माया पडत बसले. पहा आता काय ए जी बहीण काय जगात? या जगात फक्त खरं कोणी बोलायचं नाही. आता माहिती 30 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायचं म्हणून लावून धरले. असा माणूस नाही राहिला का त्याने मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. आणि या जगाला खरं चालत नाही. हो, खऱ्याचा विषय ह्या जगात नाही. इथं ह्या जगात जो मोठ्याची बुटं चाटील आणि दुसऱ्याची लाल करील त्याचा सत्कार होईल. कीर्तनकारांचं सुद्धा तसंच आहे. 15 मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, 15 मिनिटं ज्यानं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, आणि अर्धा तास ज्याच्या पाकिट गुतलं त्याची लाल करायची, याला एक तास. या आमच्यासारख्याला जमत नाही म्हणून आम्ही रोज घोडे खाल्याशिवाय राहत नाही. माझ्या इतक्या शिव्या कोणी खाल्ल्या नाही. रोज नवं लफड आहे माझ्या भोवती, रोज नवं. उठलो का लफडं सुरू, रोज लफडं नाही असा दिवसच नाही. आज शेळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला का? या जगात खरं बोलायचंच नाही ना कोणी. या जगातली माणसं फक्त दाबून मारायची, महाराज दाबून, दाबून मारायची, बस काय नाही. गावची सोसायटी ज्यांच्या ताब्यात आहे ना त्यांनीच सभेला ऐकणारी पुढे बसवायची त्यांचीच. आणि एखादा कोपऱ्यातून म्हणला ना एवढा खर्च कस काय झाला, यांनी लगेच त्याला दाबायचं, दाब हल्ला दिला दोन चार ठेवून, ते चप्पल कोणीकडे तो सातार कोणीकडे, तो गेला निघून, तुम्हाला सोसायटी गेली उडत. काय करायचं? इंग्रज गेल्यापासून दाबून समाज मारला ह्या लोकांनी, दाबून. बोलायचं नाही कोणी, बोलला त्याचा बापूच उपटला.
खेळ झाला खेळ. काय माया ते. कोण बहीण कोण बाप. काही काही पोरी 10वी पासून एखाद्या पोराला मिल करतात आणि 20-10 वर्ष त्याच्या संगत हिंडती आणि त्याच्याशीच लग्न करते आणि नवऱ्याच्या घरी जाताना रडती. आता ती खरी रडती का? तिला नवीन होतो पोऱ्या. आणि बाकीच्या बाया म्हणते अशी पोरगी रडली, काय डोंबलं रडली. हा सगळा तमाशा आहे. काही सुनांना जर फिरायला जायचं असेल नवऱ्याबरोबर आणि पोरांची जर अडचण होत असेल तर सुना एक आयडिया आहे. ती म्हणते आमची पोर आहे ना आमच्यापेक्षा म्हातारी का चांगले राहते. <coughs> म्हातारी ओरिजिनल चक्रम. म्हातारी म्हणते मी असले ना पोरांची काळजी नाही. गेली निघून दोघं. ती म्हातारी बसली ना तो सांभाळीत, कोण नागपुरीत वाट घालतय, कोण पदर वळीत आहे, कोण केस वळीत आहे. आणि ती म्हातारी म्हणते काल ते येळ भर नव्हते पण पोरांनी हुका चुकली नाही, अशीच मरतो. माया त्याला काय घेऊन अहो ती माया आहे आणि ज्याची शिवरात्र आहे त्याची बायको आहे ती. हे काही नंगाट देव आहे हा भगवान शंकर, त्याचीच बायको आहे. आधी माया काय घेऊन म्हटलं माया आहे ती. आणि हा सगळा तमाशा मायाचा आहे. कोण बायको नाही काय नाही. तुम्ही खिश घरात महिला मंडळ गण गोजीरवाडी तुम्हाला 2 मुलं आहेत गण, फक्त तुम्ही थोडं काम कमी करा. आपला पोटचा पोरे आपला तिरस्कार करतो. जगाचं काय घेऊन बसले, जगाचं काय घेऊन बसले? आपला पोर काय दूध प्यायला आपला बाळाला बाळ झालं तरी ते बाळ आईला बाळच आहे. बाळाला बाळ जरी झालं तर आईला बाळ आहे. पण बाळाला बाळाला बाळ व्हायला जेव्हा बाळाची आई येते तेव्हा त्याला ही आई नको असते, हे ध्यानात ठेवा. हे फक्त तमाशा, हा फक्त परंपरेनं आलेला तमाशा चालवायचा आहे, नाही तर स्वतःच काय. आज कीर्तनात बसलेल्या 25 महिला मी सापडून देतो तुम्हाला, स्वतःच्या नातवाला हात लावायचा अधिकार आजीला नाही आज. नाही, आजीच्या मांडीवर नातू नाहीये का? आमची आजी अडाणी आहे, आमची आजी अडाणी आहे, तिच्या मांडीवर नातू नकोय. अडाणी बाईच्या दूध पेलेल्या नवऱ्याचा पगार चालतो पण अडाणी बाईची मांडी चालत नाही. कीर्तनात बसलेल्या 50% म्हाताऱ्यांना फेकून भाकरी आहेत. ही तमाशेल. ज्याची बायको गेली त्याच्या इतकं वाईट जगणं कोणचंच नाही. मला हे सुनाच्या हाताखालचं जे जगणं आहे हे फक्त मरण येत नाही म्हणून जगणं आहे, नाही तर मेलेलं जगणं आहे. कोण सून घेऊन बसलं? फक्त आमच्यासारखे खरे बोला त्या आणि घोडे खात्या, नाही तर खरं आहे का खोटं बोला. कोणाला वेळ आहे जगात? हा वेळ कोणाला आहे? पाया पडून सांगतो, तुमचं शरीर चांगलं आहे तोपर्यंतच तुम्ही जीवन चांगलं जगा. एकदा शरीर थकलंय तुम्ही आशाच ठेवू नका. तुमचं काय मत आहे? मला हे मिळेल ही आशा ठेवू नका, मी हे मिळवावं ही अपेक्षा ठेवू नका. मला फक्त देव मिळावा, बाकी काहीच मिळू नये.
काहीच मिळत नाही. मला नको गाडी, गाडी नको. माझ्या डोळ्यापुढे फक्त कटेवर हात ठेवणारा पांडुरंग उभा दिसावा, बस, मला काही नको. सगळं केलं ना मी आयुष्यभर, रात्रंदिवस कष्ट करून केलं, पण ज्यांच्यासाठी केलं त्याने धोका दिला, पण ज्याच्यासाठी काहीच केलं नाही त्याने धोकाच दिला नाही. ज्याच्यासाठी मी कधी उपवास केला नाही, ज्याच्यासाठी मी कधी भजन केलं नाही त्यांनी मला जगवलं, आणि ज्यांच्यासाठी मी रक्त आटवलं त्यांनी मला फटकवलं. हे ध्यानात ठेवा. कटेवर हात ठेवून उभा राहिला, अजून कुणाचं वाईट केलं नाही. लाकडातल्या किड्याला सुद्धा जगवून दिलं, गाळातल्या बेडकाला सुद्धा जगवलं. एवढंच काय, एवढंच काय, पशु पक्षाला सुद्धा ह्या झाडावर रात्रीचा मुक्काम केला तर त्या झाडावर त्याची रात्र सुद्धा सुंदर निघली. सांभाळलं ना त्याला. तुम्हाला मला घर आहे, कावळ चिमण्यांना काय घर आहे, कावळ्यांना काय घर आहे. अहो सांभाळ. एक वाक्य सांगू, ज्यांनी अख्ख्या जगानं ज्यांना त्रास दिला ते ज्ञानदेव आहेत. उलट ऐका बरं का, अख्ख्या जगानं ज्यांना त्रास दिला ते ज्ञानदेव आहेत, पण आज अख्ख्या जगाचा आधार आहे ते ज्ञानदेव. या जगाचं काही बसली ती माया आहे. आणि ही गेल्या तिला सांगायला, बाई मला नवरा नाही पण असं झालंय. कोणाला सांगत ती? गेलं मग मला इच्छेला. इच्छा म्हणली, बाई द्वापार युगात, त्रेतायुगात आणि सत्ययुगात तुझी ताकद चालत होती. कोणाची? मायेची. कुणाची? बाई. पण कलियुगात तुझी ताकद चालणार नाही. ही म्हणली का? का? महाराष्ट्रामध्ये पैठण ही दक्षिण काशी आहे आणि पैठण पासून 8 किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं गाव आहे. आणि त्या आपेगावामध्ये एका मातेनं 4 मुलं जन्माला घातली. एक मुलगा विश्वाचा गुरु आहे, एक मुलगी विश्वाच्या आई आहे, एक मुलगा साक्षात सोपान ब्रह्मदेव आहे आणि एक मुलगी आदिमाया शक्ती आहे. त्यांचं नाव जरी घेतलं तरी तू मरणार. काय भाषा आहे हे? कुणाला दम दिला या मायेला? मरणार म्हणजे माया मरेल, पण संतांचं नाव घेतलं
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ, तेने माया जाळ तुटती. हरी हरी तुम्ही तेने माया जाळ, तेने माया जाळ तुटती तुटती.
येत काहीच नाही ग. नाशिक पासून 23 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर आहे, तीर्थांचा राजा आहे. त्याचं नाव जरी घेतलं तरी तू मरते. कोण? माया. आणि येत काहीच नाही. आळंदी पासून 23 किलोमीटर अंतरावर देहू नावाचं गाव आहे आणि तिथं तुकाराम बाबा आहे. त्याचं नाव घेतलं तरी तू मरते. असा दम कोण देती? इच्छा. कोणाला? मायेला. माया म्हणली अगं मी मराल आणि भजन केल्यावर मी मरतेच, मलाही माहित आहे.
आणि हे एकाच युगात घडेल. कलियुगात भजन केलं का माया मेली, माया मेली का ज्ञान आलं, ज्ञान आलं का हा देव झालाच. काय सूत्र आहे महाराज. ही म्हणली का ग, तुझं म्हणणं काय? माया म्हणती मला नवरा नाहीये ग, पण मला 16 पोर आहेत नवरा न करता, आणि माझ्या 16 पोरांचा जर तो इतिहास आहे.